नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज मी दुसरा व्हिडिओ काढत आहे. सकाळी एक टाकला आहे तुमचा मी सांगून घटस्थापनेचं वगैरे, पण आता एक खूप छान मुवमेंट होती आणि इथं मिरचीच्या प्लॉटमध्ये आलो होतो, तर म्हटलं काढावा एक व्हिडिओ. इथं जवळच आहे, आमच्या भाऊजींचाच आहे मिरचीचा प्लॉट, तर खूप छान आलाय. तर म्हटलं त्यांनी कसं काय काय नियोजन केलंय, काय केलंय कसं ते, त्याच्यासाठी म्हणून थोडंसं त्यांच्याकडून विचारून जाणून घ्यावं. कोणाला गरज असेल तर. खूप लोक विचारतात भेंडी कशी करायची, काय कसं करायचं. तर आज मला मिरचीचं सांगण्याचा योग आलाय, तर मी मिरचीबद्दल काहीतरी सांगू इच्छिते. म्हणजे मी नाही, भाऊजी सांगतील, तर मी त्यांना सांगायला हे करते. भाऊजी सांगते ना त्यांनी कसं नियोजन केलंय, काय केलंय. सागर टेंबरे.
नियोजन म्हणजे फर्स्ट टाइमच केला आहे मी पण, ह्याच्या आधी कधी बघितलं पण नव्हता.
<laughs>
म्हटलं फर्स्ट टाइम चला आपण रिस्क घेऊया. आणि मिरची असं पीक आहे, याला थ्रिप्स हा रोग खूप महत्त्वाचा आहे आणि तो सगळ्यात जास्त होता आणि सगळ्यात जास्त म्हणजे ते कवरच होत नाही.
हम्म.
आणि फर्स्ट टाईम आपण आपल्या झाडाला एकाही झाडाला, जवळजवळ 1400 झाडं आहे ती, 1400 झाडाला एकाही झाडाला थ्रिप्स नाही. दिसाड आपण हात घेतो औषधाचा. आज 56 दिवसाचा प्लॉट झाला आहे. एका बेडला 7 किलो माल निघते. 20 फुटाचा बेड आहे, 20 ते 30 फुटाचा, म्हणजे साधारण 47 ते 48 झाड आहे. 48 झाडाला 7 किलो माल, ते पण जेठाचा पहिली तोडणी आणि तिसरी चौथी तोडणी तर एक 15 ते 16 किलो एका बेडला माल निघणार. 20 बेड आहेत आपले. मग तुम्ही विचार करा, आता आज मार्केट 65 रुपये किलो जाग्यावरनं झाले. 100 रुपये किलो मी हात विक्रीला पण जाऊन विकतो. 100 रुपये 80 रुपयानं जात, चांगले पैसे मिळतील. पण विषय नियोजन फक्त पाहिजे, दिवसाडच हात औषधाचा मारावा लागतो.
नियोजन महत्वाचं आहे, म्हणजे कुठलं बी पीक केलं किंवा कुठलं बी आपण कामाची सुरुवात केली तर नियोजन महत्वाचं आहे.
आणि ही सिजेंटा व्हरायटी आहे, तिखट खूप मिरची आहे, व्हरायटी सिजेंटा आहे, एकदम तिखट काळी मिरची आहे.
दाखव की. हे बघा, सिजेंटा मिरची येते.
सिजेंटा सिजेंटा व्हरायटीची मिरची आहे. आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे माल लागला. माल बघू शकता, पहिलाच तोडा आहे. तुम्ही कशा प्रकारे माल लागलाय पाहू शकता. यात दिसतंय का बॅक कॅमेरा?
थांबा एक मिनिट, त्याचे बॅक होत नाही ते. हे व्हिडिओ चालू असल्यावर दिसतंय दिसतंय.
हे बघा माल कशा प्रकारे लागला. पहिलाच तोडा अजून येतोय, जेटा तोडतोय आपण.
खूप छान माल लागलेला आहे, खूप छान त्यांचं केलेलं आहे त्यांनी खूप.
आणि वरनं कळी सेटिंग पण खूप चांगलं झालं. आणि 4 फूट हाईट झालेली आहे झाडांची, सगळ्यात महत्वाचं म्हणजे 56 दिवसात 4 फूट.
हे बघा, तुम्हाला दिसतच असेल झाडं कशी फुललेत पण आणि उंचीला पण कसे आहेत. वरून तारा लावून ते बांधलेत खाली असं त्याला म्हणजे इतका हा तारा लावल्यात, टोमॅटो सारखं टेजिंग दिलंय.
हा बोजा झेपत नाही, तारा लावल्या, टोमॅटोसारखं स्टेजिंग दिलंय त्याला, त्याचा बोजा सुद्धा झेपत.
हे बघा, दिसतंय ना सगळं, एकदम टोमॅटो सारखं त्याचं नियोजन केलेलं आहे. टोमॅटो लागला की कसा ते खाली झाड असं हे होतं, तसंच मिरचीचं पण आहे. मिरची एवढी लागत नाही, पण खूप छान ह्यांनी नियोजन केलंय. औषधं टायमिंगच्या टायमिंगला मारतात आणि सगळं एकदम नियोजनबद्ध काम आहे, त्याच्यामुळे हे व्यवस्थित आलंय. ड्युटीवर आहेत ते का कशात हो भाऊजी?
MSCBत आहेत ते. आणि तिथं तुम्हाला माहीत असेल कसं काम असतं. रात्रीचं तर रात्रीचं जावं लागतं. ते म्हणजे 2 दिवसात जातात बहुतेक, पण तरी पण एक पण हात चुकवला नाही त्यांनी. आणि आम्हाला बोलले की एक जरी हात चुकला ना वहिनी तरी तिसऱ्या दिवशी मिरची करपून जाईल. एवढं त्यांचं म्हणजे त्यांचा प्रयत्न चालू आहे. केलं आहे तर ते सक्सेसपर्यंत न्यायचंच असं त्यांचं नियोजन आहे. आणि एवढं वय पण नाही आहे, अनुभव पण नाही आहे कोणताच, तरी पण एवढं छान केलेलं आहे त्यांनी. खूप छान वाटतंय त्यांच्या प्लॉटमध्ये येऊन. मी आले नव्हते आतापर्यंत, खूप जवळ आहे आमचं घर, इथंच आहे, पण मी आले नव्हते. त्यांनी सारखे बोलत होते वहिनी या या, तर म्हटलं बघून तर या कसं आलं आहे काय आलं, पण खूप छान आलं आहे, खूप छान वाटलं. मी 2-3 रील्स पण काढल्या यामध्ये आणि त्यांचं नियोजन पण तुम्हाला सांगितलं. तर तुम्हाला कसं वाटलं काय वाटलं ते पण सांगा. आणि औषधांचं काय तुम्हाला गरज असली कुठली असली तर मी त्यांना विचारून तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगेन. जर कोणाला मिरचीचं प्लॉट जर करायचा असेल, इच्छा असेल करायची तर पण माहीत आहे का कष्ट खूप आहे यामध्ये. ते सांगतात मिरची कोणी करू नये म्हणून, कारण कष्ट इतकं आहे ना त्याच्यात. त्यांना कधी कधी इतकं लोड पडतोय ना, ड्युटीवर जायचं, घरचं म्हणजे सगळी शेती एकटे हँडल करतायत ते. त्याच्यामुळे त्यांना खरंच मानलं पाहिजे. आणि एवढं छान त्यांनी हे नियोजन केलं, मला खूप आवडले. त्याच्यामुळं म्हटलं हे काढावं. आणि हे म्हटले त्याचं घे मुलाखत जरा दाखव कसं काय केलं आहे त्याने. तर म्हटलं दाखवते. खाली पावटा पण खूप छान आलेला आहे, तर त्याचं पण मी तोडतानाच त्याचं पण दाखवणार आहे. त्यांचा जेव्हा पहिला तोडा असेल ना तेव्हाच मी दाखवेन. मिरची खूप छान आहे, काळी झार मिरची आहे इथं सगळी. म्हणजे अशी काय अशी काय रे तसली मोठी मिरची नाही, एकदम काळ्या पाटीची मिरची आहे. हे बघा,
एक नंबर व्हरायटी.
सिजेंटा व्हरायटी आहे त्यांच्या मिरचीची, एक नंबर.
कुठलं?
वेस्टर्न.
वेस्टर्न व्हरायटी आहे. तर तुम्हाला दाखवेन मी त्याचं पॅकेज पण कधीतरी नंतर आले तर या प्लॉटमध्ये. तर चला आतापुरतं एवढंच, नंतर तुम्हाला त्यांच्या पावट्याची पण आपण एकदा मुलाखत घेऊन दाखवू. कारण असा त्यांनी प्लॉट आणलाय, मुलाखती जोगाच प्लॉट आणलाय माहिती आहे का. बाहेरची लोकंसुद्धा येऊन मुलाखत घेऊ शकतात, एवढा भारी प्लॉट आणलेला आहे त्यांनी. तर त्यांचं खूप खूप हे म्हणते <laughs> बोलायला पण हे होत नाही, कारण खूप छान आणलेलं आहे त्यांनी. चला बाय बाय, सी you. भेटूया आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि खूप काही तुम्हाला दाखवायचे, हळूहळू सगळं तुम्हाला कळेल. तुम्ही एक जणाने कमेंट केली होती की भेंडीचं नियोजन दाखवा, पण ते पण दाखवू, पण हळूहळू जसं मला जे काही सापडेल ते तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आपल्या बेल आयकनला पण क्लिक करा, तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. चला बाय बाय.